सर्वांना नमस्कार. मिथुन राशीसाठी 2026 हे नववर्ष कसं राहील हे आपण समजून घेणार आहोत. मिथुन राशीसाठी हे नववर्ष म्हणजे कर्म, स्थैर्य आणि नव्या संधींचं वर्ष आहे. शिक्षणाच्या संदर्भात, करिअरच्या संदर्भात शुभ संधी तुम्हाला भरभरून मिळणार आहेत. या संधीचा नक्की लाभ घ्या. मिथुन राशीच्या जातकांनी बोलताना काळजीपूर्वक, विचारपूर्वक बोलणं आवश्यक आहे. या नववर्षाच्या शेवटी नाती आणि पैसा टिकवण्यासाठी तुम्हाला अतिशय परिश्रम करावे लागणार आहेत. तुमच्यामध्ये क्रिएटिव्हिटी निर्माण होणार आहे. आपण जर एकूणच या वर्षाचा मिथुन राशीसाठी आढावा घेतला तर पहिला भाग हा जानेवारी ते मे पर्यंतचा असेल. या काळात तुम्ही आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्यायला पाहिजेत. तुम्हाला जर निर्णय घेता येत नसतील तर जे या आर्थिक निर्णय देण्याच्या क्षेत्रामध्ये जे प्रगत आहेत त्यांचा सल्ला घेणं अतिशय आवश्यक आहे. ह्या काळात तुमचं आरोग्य सकारात्मक राहील. यानंतर 2 जून ते 31 ऑक्टोबर पर्यंतचा जर दुसरा भाग पाहिला तर या काळात तुमची नाती, प्रेम स्थिर होईल. घर आहे, वाहन आहे, प्रॉपर्टी संदर्भात तुम्हाला शुभयोग निर्माण होऊ शकतात. यानंतरचा तिसरा भाग म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा काळ होय. या काळात पाहता तुमचे परिश्रम वाढतील, प्रवास वाढतील. या काळात तुमचा अचानक भाग्योदय होण्याच्या देखील शक्यता जोरात आहेत. जे विवाह इच्छुक वधूवर आहेत त्यांच्यासाठी या काळात विवाहाचे योग अतिशय शुभ आहेत. या काळात संततीची प्रगती होईल. संतती इच्छुक जातकांसाठी देखील हा काळ शुभ आहे. घरात पाळणा हलण्याचे योग निर्माण होणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला असता तुम्हाला थोडा थकवा किंवा ताणतणाव जाणवू शकतो. त्यासाठी तुम्ही ध्यान, योग आणि हलके व्यायाम नियमित करायला हवेत. नोकरी करणाऱ्या मिथुन जातकांसाठी या नववर्षात प्रमोशनच्या संधी प्राप्त होऊ शकतात. त्यासाठी तुम्ही आत्तापासून नोकरीमध्ये अतिशय परिश्रम करणं आवश्यक आहे, कारण तुमच्या कामाकडे वरिष्ठांचं लक्ष जाईल. त्यामुळे तुमचं कर्म हे आदर्श ठेवा, प्रामाणिकपणे करत राहा. त्याचप्रमाणे व्यवसाय वृद्धीच्या पण संधी निर्माण होत आहेत. तुमच्या व्यवसायाचा व्याप वाढणार आहे. थोडक्यात नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हे नववर्ष मिथुन राशीसाठी यशाचं आणि लाभाचं म्हणता येईल. मिथुन राशीचे जे विद्यार्थी आहेत ते या काळात उत्तम अभ्यास करणार आहेत. त्यांच्या कौशल्यामध्ये वाढ होणार आहे. त्याच्यामुळे मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांनी नवनवीन गोष्टी या वर्षात शिकण्याचा प्रयत्न करावा. मिथुन राशीचं वैशिष्ट्य काय आहे तर धैर्य आणि जिद्दीच्या बळावर संकट पार करण्याचं कौशल्य हे मिथुन राशीमध्ये आहे. या गुणामध्ये कशी वाढ करता येईल याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. तुम्हाला काही अडचणींचा सामना हा करावा लागणारच आहे, परंतु तुम्ही तुमच्या उत्तम बुद्धिमत्तेने, तुमच्या उत्तम संवाद कौशल्याने आलेल्या संकटांवर मात करणार आहात. एकूणच पाहता 2026 हे नववर्ष मिथुन राशीसाठी लाभदायकच आहे. या काळात तुम्हाला एक स्वतःची नवीन ओळख मिळणार आहे. अनेक ठिकाणी नवीन संधी मिळणार आहेत. सोबतच अनपेक्षित खर्चही वाढणार आहे. त्याच्यामुळे खर्च करताना विचारपूर्वक खर्च करा. तुम्ही तुमचं कर्म योग्य करत राहा, पण कर्माच्या फळाची अपेक्षा ठेवू नका.
कारण केलेल्या कर्माचं फळ तुम्हाला निश्चितपणे मिळणारच आहे. पैसे, नाती आणि स्वतःचं आरोग्य संतुलित ठेवा, या गोष्टींची तुम्ही विशेष काळजी घ्या. मिथुन राशीच्या जातकांसाठी जर यशाचं सूत्र काय असेल तर बुद्धिमत्ता अधिक लवचिकता बरोबर संयम म्हणजे यश होय. हे नववर्ष तुमच्यासाठी यशदायक, अनेक अनेक अर्थांनी लाभदायी आहे. अगदी नैसर्गिक आपत्ती, संकट जरी असली तरी मिथुन रास स्वतःच्या बुद्धीने त्यावर मात करेल, स्थैर्य प्राप्त करेल, यश प्राप्त करेल. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर वापर करून घ्या. आपल्या थोर संतांनी म्हटलेलंच आहे की प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे, अशी काहीशी स्थिती आपली निर्माण होऊ शकते. त्यामुळे प्रयत्न करत राहा. शुभ काळाच्या दृष्टीने विचार करता मिथुन राशीच्या जातकांसाठी वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी महिन्याचा आपण दुसरा पंधरवडा म्हणू शकतो, मे महिन्याचा पहिला आणि चौथा आठवडा, सप्टेंबर महिन्याचा पहिला, दुसरा, तिसरा आठवडा हा मिथुन राशीच्या जातकांसाठी अत्यंत शुभ आहे. यानंतर अशुभ काळ बघता मार्च महिन्याचा तिसरा आणि चौथा आठवडा, एप्रिल महिन्याचा दुसरा आठवडा, डिसेंबर महिन्याचा तिसरा आठवडा हे काळ तुमच्यासाठी अशुभ असतील. हे शुभ आणि अशुभ असे दोन्ही काळ लक्षात घेऊन तुमच्या जे काही वर्षातल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महत्त्वाची कामं आहेत, त्याच्यासाठी तुम्ही नियोजन करा. हवा असेल तर ज्योतिषांचा सल्ला घ्या. मिथुन राशीच्या जातकांनी या वर्षात कोणते उपाय करावेत हे आपण पाहूया. तुम्ही दररोज श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा. पठण करता येत असेल तर पठण करू शकतो, नाहीतर ऐकू सुद्धा शकतो. दर बुधवारी शक्य असल्यास गोमातेला हिरवा चारा खाऊ घाला. तृतीयपंथी वर्गाचा आदर करा. धन्यवाद.